मंडळी, श्वास घेणे, खाणे आणि पिणे हे जीवनात आवश्यक आहेच, झोपही तितकीच महत्त्वाची आहे. जीवनातील झोपेचे महत्त्व विज्ञान आणि शास्त्रामध्ये स्पष्ट केले आहे. चुकीच्या वेळी झोपणे, चुकीच्या पद्धतीने झोपणे किंवा तणावामुळे झोप न येणे यासाठी माणसाला धोकादायक ठरू शकते, असे शास्त्रासोबतच विज्ञानाचेही मत आहे. आज आपण शास्त्रानुसार जाणून घेऊया की एखाद्या व्यक्तीने किती वेळ कोणत्या दिशेला आणि केव्हा झोपावे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आमच्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. भविष्य पुराणात असे म्हटले आहे की व्यक्तीने झोपण्यापूर्वी नेहमी हातपाय धुवावेत. विष्णू पुराणानुसार कधीही अस्वच्छ किंवा दुसऱ्याच्या पलंगावर झोपू नये. झोपण्यापूर्वी नेहमी पलंग स्वच्छ करा किंवा स्वच्छ चादर पसरवा. मनुस्मृती नावाच्या ग्रंथानुसार निर्जन किंवा निर्जल घरात कधीही एकटे झोपू नये. यासोबतच कोणत्याही मंदिरात किंवा स्मशानभूमीत कधीही झोपू नये. पद्मपुराणानुसार निरोगी शरीर आणि दीर्घायुष्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करावे. चाणक्याचे धोरण असे सांगते की जे लोक विद्यार्थी, नोकर किंवा द्वारपाल आहेत त्यांनी जास्त झोपू नये. झोपण्याच्या दिशेबाबत शास्त्रातील नियम. धर्मग्रंथानुसार कधीही दरवाजाकडे पाय ठेवून झोपू नये, त्यामुळे सुखसमृद्धी कमी होते. पद्मपुराणानुसार नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोके ठेवून झोपावे. याउलट पश्चिम आणि उत्तरेकडे तोंड करून झोपू नये. उत्तर आणि पश्चिमेकडे डोके ठेवून झोपल्याने रोग वाढतात आणि आयुर्मान कमी होते. जर तुम्ही तुमच्या घरी झोपत असाल तर डोके पूर्व दिशेला असावे. जर तुम्ही तुमच्या सासरच्या घरी झोपत असाल तर डोके दक्षिण दिशेला असले पाहिजे आणि जर तुम्ही विदेशात प्रवास करत असाल किंवा झोपत असाल तर डोके पश्चिम दिशेला असावे. झोपण्याची योग्य वेळ संध्याकाळ आणि विशेषतः संधीप्रकाशात कधीही झोपू नये असे शास्त्रात सांगितले आहे. यामुळे घरातील सुखसमृद्धी आणि व्यक्तीचे वय कमी होते. शास्त्रानुसार रात्रीच्या पूर्वार्धात झोपायला जावे आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून संध्यावंदन करावे. मात्र आधुनिक काळात आणि जीवनशैलीत हे शक्य नसले तरी लवकर झोपण्याचा आणि लवकर उठण्याचा प्रयत्न करा. दिवसाच्या दुसऱ्या प्रहराला मध्यान्ह म्हणतात, जे सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत असतो. यावेळी चुकूनही झोपू नये. मंडळी, झोपेतून उठल्यानंतर ज्याप्रमाणे परमेश्वराचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करतो, त्याचप्रमाणे झोपायच्या आधीसुद्धा देवाची प्रार्थना केली पाहिजे. आपल्या कुलदैवताचे स्मरण केले पाहिजे. अनेक लोकांना आपली आवश्यक कागदपत्रे जिथे झोपतो त्या गादीखाली ठेवायची सवय असते. वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे मानले जाते. ज्या गादीवर आपण झोपतो त्याखाली कागद, पेन्सिल व तत्सम गोष्टी ठेवू नका. या गोष्टीमुळे झोपेत अडथळा निर्माण होतो. झोपताना उलट्या तोंडाने झोपू नये.
रात्रीच्या जेवणानंतरही तुम्ही दूध प्यायले असेल तर झोपण्यापूर्वी चूळ भरून ब्रश करून झोपा. याच्या आरोग्यावर अनुकूल परिणाम होतो. सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. झोपताना आपले शरीर पांघरुणाने झाकून घ्यावे. असे केल्याने तुम्हाला चांगली झोप येते. काही जण उन्हाळ्यात अंथरूण न घेता झोपतात, हे चुकीचे आहे. एखाद्या पातळ वस्त्राने अंग झाकावे, परंतु काहीही न घेता उघडे झोपू नये. यामुळे शरीराला आजाराची लागण होते. असे म्हटले जाते की यामुळे पितृदोष निर्माण होतो. तुम्ही ज्या खोलीत झोपता त्या खोलीत हलका मध्यम प्रकाश असणे आवश्यक आहे. असे केल्याने आपल्याला झोपेमध्ये कोणताही त्रास होत नाही आणि नकारात्मक भावना निर्माण होत नाही. झोपताना पलंगाच्या खाली लोखंडाचे सामान किंवा झाडू, केरसुनी तसेच कचरा व निरुपयोगी वस्तू ठेवू नका. या सर्व गोष्टीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या झोपेत अडथळा निर्माण करते. झोपताना डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असावेत. असे केल्याने धनलाभ होतो तसेच झोप देखील चांगली लागते. हा वास्तुविज्ञानाचा एक महत्त्वपूर्ण नियम आहे असे म्हटले जाते. जर तुम्ही धार्मिक प्रवृत्तीचे असाल तर पूर्वेकडे डोके आणि पश्चिमेच्या दिशेने पाय ठेवून झोपू शकता. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक अनुकूलता प्राप्त होते आणि एकाग्रतेत यश मिळते. झोपताना तुमचे डोके थोडेसे उंच आणि पाय किंचित खाली कमी उंच असावेत असा तुमचा पलंग किंवा अंथरूण असणे आवश्यक आहे. हवे तर डोक्याखाली उशी घ्या आणि झोपा, परंतु उशी जाड असू नये. पलंगावर किंवा गादीवर चादर असली पाहिजे. झोपताना पाय कोरडे असावेत. काही लोकांना रात्री झोपण्यापूर्वी पाय धुण्याची सवय असते. जर तुम्ही पाय धुतले तर ते व्यवस्थित पुसून घ्या आणि कोरडे करा व मगच झोपायला जा. कोरडे पाय ठेवून झोपणे शास्त्रात सुख समृद्धी वाढवणारे मानले जाते, तर दुसरीकडे ओल्या पायाने झोपणे नुकसानाचे लक्षण मानले जाते. याशिवाय वैज्ञानिक दृष्टिकोनातून एखाद्या व्यक्तीने कधीही उत्तर दिशेला डोके ठेवून झोपू नये, कारण यामुळे शरीरात उपस्थित लोह घटकांना चुंबकीय गुणधर्म आकर्षित करतात, जे आरोग्यासाठी हानिकारक असतात. मंडळी, मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून बरेच काही शिकला असाल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.